गेल्या 5-6 दिवसापासून महाराष्ट्रात एक मुद्दा जास्त गाजतोय. sangamnerमध्ये ghulewadi च्या एका कीर्तनामध्ये एक छोटासा संघर्ष झाला. तो संघर्ष झाला की घडवून आणला याच्यावर आता ही चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यातनं धर्मनिरपेक्ष आणि धर्मवादी असे दोन टोकं एकमेकाला भिडत आहेत. आता नेमका हा प्रकार काय होता की संग्राम बापू भंडारे नावाचा एक कीर्तनकार ghulewadiमध्ये कीर्तन करतो. त्या कीर्तनामध्ये धर्मसमभाव हा धादांत खोटा आहे असं एक तो वक्तव्य करतो. त्या वक्तव्यावरनं एक स्थानिक श्रोता जो असतो ghulewadiच्या कीर्तनात ऐकण्यासाठी आलेला, तो महाराजांना म्हणतो, महाराज अभंगावरती या, अभंगावरती या, बाकी बोलू नका. त्या प्रश्न विचारण्याचा त्या कीर्तनकारांना राग येतो आणि त्यातून कीर्तनकार त्यांना सायको म्हणतो. तिथून पुढे काहीतरी गोंधळ सुरू होतो आणि त्या गोंधळानंतर महाराज आपल्या स्टेजवर उभे असतात आणि बाकीची जी महाराजांची समर्थक मंडळी आहे ती त्याला त्याच्या अंगावर धावून जातात. असं हे घडल्यानंतर त्याचा, ज्याला आपण पराचा कावळा म्हणतो, तसा करण्याचा प्रयत्न sangamnerमध्ये झाला. त्याच्यानंतर काही संघटनांनी स्थानिक नेतृत्वावरती शिंतोडे उडवून स्थानिक नेतृत्वाच्या विरोधात एक मोर्चा काढला की हिंदू धर्माला बदनाम करण्यासाठी हिंदू धर्माचे जे कीर्तनकार आहेत त्यांचे कीर्तनं बंद पाडण्याचा प्रयत्न sangamnerमधील काही मंडळी करत आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये हा मुद्दा जास्त विकोपाला गेला आणि धर्मनिरपेक्ष purogami विरुद्ध प्रतिगामी असा एक संघर्ष उभा राहतो की काय असा एक प्रवाद सुरू झाला. त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की काही मंडळी जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये धार्मिक सलोखा किंवा सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. तर हा प्रयत्न कधीपासून सुरू आहे, का झालं, हा अनेक संशोधनाचा मुद्दा आहे, त्याच्यावरती एक वेगळा एपिसोड होऊ शकतो. मात्र हा sangram bhandare यांनी sangamnerच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. गेले अनेक वर्ष sangamnerचं वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करणारे बाळासाहेब थोरात यांना या प्रकरणात गोवून ते sangamnerमध्ये हिंदू धर्माला बदनाम करतात किंवा हिंदू धर्माच्या विरोधात कारवाया करतात असे आरोप झाले. हे आरोप खोडून काढताना निघालेल्या शांती मोर्चात या कीर्तनकारांचा जो खोटारडेपणा आहे तो उघड करण्याचा प्रयत्न केला. काही व्हिडिओ दाखवले गेले. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जी कथित गाडी जी आहे महाराजांची, ती गाडी फोडल्याचा जो आरोप होता तो आरोप धादांत खोटा ठरला. ती गाडी या अगोदरच फोडलेली होती. त्याचे जे फुटेज आहे ते शांती मोर्चामध्ये दाखवले गेले आणि त्यानंतर या प्रकरणावरून हिंदुत्ववादी मंडळींनी किंवा महाराजांच्या समर्थकांनी जो गुन्हा दाखल केला होता sangamner पोलीस स्थानकामध्ये, त्या गुन्ह्याचा तपास करताना सुद्धा हे लक्षात आलं की तो जो गुन्हा आहे किंवा महाराज जे सांगतात ते धादांत खोटं आहे. पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालं की ती गाडी आधी फोडून मग कीर्तनस्थळी आणली गेली आणि त्याचा आरोप हा काँग्रेस कार्यकर्त्यांवर, बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांवरती लादला गेला. आता हे सगळं का घडतंय? हिंदुत्वाचा हा जो खेळ आहे हा खेळ खंडोबा गेल्या शेकडो वर्षापासून चालू आहे. म्हणजे त्याची नवी आवृत्ती आता ही आकार घेते का असं म्हणण्याची वेळ आली. राजकारणात धर्म घुसवून धर्माचे काही ठेकेदार या नव्या आवृत्तीला पद्धतशीरपणे समाजाच्या गळी उतरवण्याचा नियोजनात्मक कार्यक्रम राबवित आहेत. यात सत्तेची पोळी भाजून घ्यायची, सत्ता लुलूप तयारीनिशी यात उतरलेली दिसत आहेत. सत्तेच्या आधी क्षणिक खेळात काही अल्प लाभ मिळवण्याच्या नादात आपण कित्येक पिढ्यांचे, कित्येक शतकांचं भरून न येणार नुकसान करतोय याचं भान या मंडळींना राहिलेलं नाही आहे. संतांनी, महंतांनी, महापुरुषांनी, राजा महाराजांनी खरा धर्म रुजवला, जतन केला, संवर्धन केला. त्या धर्माचं श्राद्ध घालण्याचा हा नियोजनबद्ध पाताळयंत्री कट सुरू आहे. त्यात हे सहभागी होऊन आपण किती भयानक प्रमाण करतोय याचं भान या मंडळींना राहिलेलं नाही आहे. सध्या अतिवेगाने ही मंडळी सक्रिय झाली आहे. अर्थात खऱ्या वास्तव धर्मापासून शेकडो सूर्यमैल दूर असलेला धर्म समाजाच्या माथी मारायचा, हिंदुत्वाचा मिथ्या कार्यक्रम राबवायचे, त्यातून हे कीर्तनकार असा प्रचार करतात आणि त्याच्यातून ह्या गोष्टी घडतायत असे लक्षात येते. भक्तीच्या रंगमंचावरून सत्ता मिळवायची धडपड सुरू आहे. धर्म, देव, संत, परंपरा सगळ्यांचा वापर फक्त मतपेटीसाठी केला जातोय. खऱ्या हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संत परंपरेचे योगदान अमूल्य आहे. त्याच संत परंपरेचा पाईक warkari पंथांचा आत्मा म्हणजे ज्ञानोबा. तुकाराम कथित हिंदुत्वाचा घोष करणाऱ्या ढोंगी मंडळींनी या संत परंपरेला कधीही धर्मप्रचारक किंवा धर्मरक्षक म्हणून सन्मान दिल्याचे दिसत नाही. ही गोष्ट या कथित ढोंगी राजकीय धर्मवाद्यांच्या समूहाला बळी पडलेल्या विद्यमान संत परंपरेतील कीर्तनकारांनी लक्षात घ्यायला हवी. संत महिमा सांगून धर्मप्रचार केला तर खरा धर्म सांगावा लागेल आणि खरा धर्म सांगितला तर सत्तेसाठी छलकपट करता येणार नाही, ही भीती या मंडळींच्या मनात कायम आहे.
लोकभावनांशी खेळता यावं म्हणून राजकीय राम उभा केला. पंढरीच्या वारीत भक्तिभावाचा जयघोष व्हायला हवा, तिथे भोंदूंनी घोषणाबाजीची जत्रा भरवली. पांडुरंग रुक्माईच्या वारीला धर्माचा रंग देऊन संत परंपरेचा अपमान केला. आध्यात्मिक आघाडी काढून अध्यात्मही राजकारणाच्या बाजारात विकायला काढलं. गावगावच्या परंपरेचा साधा राम राम बाजूला टाकून मार्केटिंगसाठी जय श्रीराम उभा केला. हे आहे राजकारणाच्या बाजारभोग्यांचं सर्वात ताजं उदाहरण. आज warkari उठतोय, बहुजन जागतोय, कारण भक्तांना कळलंय कीर्तनकाराच्या तोंडून आलेला जयघोष हा संतांचा असतो, राजकारणाचा नाही. संतांचा मार्ग धर्मनिरपेक्ष भक्तीचा, करुणेचा, धर्मढोंग्यांचा मार्ग फसवणुकीचा आणि द्वेषाचा, मतपेटीचा आहे. एक साधा पण थेट प्रश्न प्रत्येक हिंदू भक्ताने विचारावा, याच्यात ज्ञानोबा तुकारामांच्या तसबिरी पाहिल्यात का कधी त्यांच्या कार्यालयात? नाही पाहिला ना. हिंदू धर्म वाचवायचा असेल तर पहिली लढाई बेगडी हिंदुत्वाशी छेडावी लागेल. संतांचा धर्म हा भक्तीचा आहे आणि या मंडळींचा धर्म हा भोंदूपणाचा आहे. आता warkari संप्रदायानेच अशा राजकीय अजेंडा घेऊन समाजाची दिशाभूल करणाऱ्या, प्रबोधन करू पाहणाऱ्या भोंदूंना संत समजायचं की नाही? त्यांचा मुखवटा फाडून खऱ्या हिंदू धर्मावर आक्रमण करू पाहणाऱ्या भोंदू हिंदुत्वाची घुसखोरी रोखायची की नाही? ज्ञानेश्वर माऊलीपासून तुकोबांपर्यंत संत वाङ्मयाचा गाभा हा समता, करुणा, भक्ती आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणं हाच आहे. त्या संतांचा जयघोष डावलून राजकीय नारा वारीत घुसवला. पांडुरंगांच्या पंढरीकडे नेणाऱ्या वारीत भक्तिभावाने ज्ञानोबा तुकाराम घुमायला हवा. घोषणाबाजीचे राजकारण नाही. warkari संप्रदायाचं वैशिष्ट्य त्याची निर्भेळ आध्यात्मिकता. संतांच्या अभंगात, ओव्यात, भारुडात जी समता व सामंजस्याची मशाल आहे, वारकऱ्यांना तोच खरा श्वास आहे. त्या परंपरेतून हिंदू सुरक्षित राहणार आहे. हिंदू धर्म हा संतांच्या अध्यात्मावर उभा आहे, बेगडे हिंदुत्वावर नाही. त्यामुळे हिंदू धर्म वाचवायचा असेल तर तो भोंदू प्रचारकांच्या पकडीतून वाचवणं हाच आजच्या वारकऱ्यांचा, बहुजनांचा आणि सर्व भक्तजनांचा खरा धर्म रक्षणाचा संकल्प असायला हवा. जय.